नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन लाईव्ह मध्ये. बंद कर. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन लाईव्ह मध्ये. मित्रांनो, आपल्याला माहित आहे जरांगे पाटलांचे आंदोलन लगेच ते सगळं लाईव्ह रेकॉर्ड व्हायला लागले. ते बाजूला मोबाईलचं काही नाही नाही, तुम्हाला होतं ना. काय ॲड हे होते, आवाज येते कॉपीराइट. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर, ज्या चॅनलचं नाव आहे Mudda hakkacha. मित्रांनो, आपल्याला माहित आहे जरांगे पाटलांचे आंदोलन ज्या ज्या वेळेस चालू होत आहे त्या त्यावेळेस प्रत्येक वेळेस आपण बघितलेले वेगवेगळे नेते जाऊन जरांगे पाटलांपाशी जातात, त्यांची भेट घेतात आणि आंदोलन सोडण्याची मागणी करतात. परंतु जरांगे पाटील धीर सोडत नाहीयेत. ते पुन्हा एकदा परत एकदा बसतात, पुन्हा नेते येतात, पुन्हा ज्यूस पाजतात आणि पुन्हा परत त्यांना उठवून पुन्हा परत त्यांच्या ह्याच्यावर जाऊन बसतात. म्हणजे हे आंदोलनाचा प्रोसेस वारंवार चालत राहते, त्याच्यामध्ये कुठेही खंड पडत नाहीये. आणि लोक जरी कमी झाले असले तरी सुद्धा जरांगे पाटलांची जिद्द किंवा जरांगे पाटलांची जी वार प्रोसेस आहे ती अजून सुद्धा चालू आहे. आणि जरांगे पाटील जे आहेत ना ते लढतायत की आपल्या समाजासाठी आपल्याला आरक्षण आणायचे. परंतु आता जरांगे पाटील यांनी अजून एक निर्णय घेतलेला आहे आणि तो निर्णय म्हणजे जरांगे पाटील आता थेट मुंबईला जाणार आहेत. मुंबईला परत एकदा चक्का जाम करणार आहेत असं ते स्वतः म्हणलेले आहेत. आणि लवकरच आता मराठ्यांचा एक महामेळावा, जसा महाकुंभ मेळा प्रयागराजला पार पडला तसाच आता एक अंदाज आहे की लवकरात लवकर जरांगे पाटील यांचा महामेळावा आपल्याला आता मुंबईला जाताना परत एकदा पाहायला मिळणार आहे. कारण जरांगे पाटील यांनी आपण ज्यावेळेस बघितलं होतं, ज्यावेळेस हे सगळे निर्णय घेतले होते, जरांगे पाटलांनी मुंबईला जाण्याचा निर्णय घेतला होता, आपण पाठीमागल्या आंदोलनात बघितलं होतं, त्यावेळेस बऱ्याचशा अडचणी त्यांना आलेल्या होत्या आणि त्यावेळेस एकनाथ शिंदे यांचं सरकार होतं.
एकनाथ शिंदेनी त्यावेळेस तिथं त्यांना अडवून धरलं आणि अडवून धरून त्यांना एक गाजर देण्याचं काम एकनाथ शिंदे यांनी त्यावेळेस केलं होतं. एक खोटा अध्यादेश काढला, म्हणजे सरकार सुद्धा खोट्याप्रमाणे कसं वागतंय हे त्याच्यातून आपल्याला कळालं होतं. एक खोटा अध्यादेश काढला आणि त्या अध्यादेशामध्ये मराठा समाजाला कुणबी म्हणून मान्यता प्राप्त झाली असं त्या अध्यादेशामध्ये सांगितलं होतं. परंतु त्या अध्यादेशावर कुठलाही निर्णय झाला नाही आणि तो अध्यादेश कुठेही अंमलात आणला गेला नाही. पहिल्यांदा जरांगे पाटलांची फसवणूक झाली किंवा मराठा समाजाची फसवणूक झाली ती म्हणजे तिथं, कारण त्या ठिकाणी गुलाल उधळण झाली. बरेचसे लोक तिथं एक सत्कार जरांगे पाटलांचा मोठ्या प्रमाणात झाला. तिथं एकनाथ शिंदे आले. एकनाथ शिंदे मग हातात परत तलवार धरून त्यांनी असे सांगून दिले की आता बघा कशा प्रकारे मी आंदोलनला एक जाब बसवलेला आहे किंवा जरांगे पाटील जे आले होते मुंबईला त्यांचं आंदोलन रोखण्यामध्ये कशा प्रकारे मी सक्षम झालेलो आहे, अशा प्रकारचा संदेश त्यावेळेस मुख्यमंत्री असताना एकनाथ शिंदे यांनी दिला होता. म्हणजे एखादा माणूस लढतोय, एखादा माणूस झुंजतोय एखाद्या गोष्टीसाठी आणि त्या गोष्टीला जर तुम्ही मजाकमध्ये तिथं जाऊन एक चुकीचा अध्यादेश काढून त्याला परत पाठवताय आणि परत पाठवून त्याच्यावर नंतर कुठलाही निर्णय होत नाही. आणि आता जरांगे पाटलांनी एक त्याचाच एक वचपा काढण्यासाठी परत एकदा मुंबई दौरा काढलेला आहे आणि त्या मुंबई दौऱ्यामध्ये आता परत माघार घेणार नाहीये, कारण बरेचसे लोक आता बोलणारे ऍक्टिव्ह झालेले आहेत आणि त्या बऱ्याच लोकांनी ऍक्टिव्ह बोलण्यामध्ये असं सांगितलेलं आहे की आता डायरेक्ट दांडके घेऊन जायचं, आता साधं सुद्धा जात नाहीये, आता डायरेक्ट दांडके घेऊन जाणार. कारण जर हे असंच चालत राहिलं तर आता आपल्या समाजाला किंवा मराठा समाजाला आरक्षण मिळणार नाही, अशा प्रकारच्या गोष्टी ह्या व्हायला लागल्या. कारण जरांगे पाटलाचे आंदोलन आपण बघितले, हे मोठ्या प्रमाणात त्यांना मराठा समाजानं साथ सुद्धा दिलेली होती आणि अजून सुद्धा बरेचसे लोक आहेत, परंतु कमी झालेले लोक आपल्याला पाहायला मिळाले. आताचं आंदोलन बघितलं, कुठेही लोक प्रतिसाद त्या जरांगे पाटलांच्या आंदोलनाला नव्हता, परंतु आता मुंबईला जायचं, ते थेट आरक्षण घेऊन यायचं असं एक जरांगे पाटलांनी नारा दिलेला आहे आणि त्या नाऱ्यानुसार जरांगे पाटील आता लवकरच मुंबई गाठणार असल्याचं कळत आहे.
मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, जरांगे पाटील खरंच मुंबईला जातील का आणि मुंबईला जाऊन आरक्षण मिळेल का, हा सुद्धा विचार करण्याची गोष्ट आहे. कारण आता देवेंद्र फडणवीस सरकार यांचं सरकार आहे आणि देवेंद्र फडणवीस बघू शकतो आपण की कुठेही ते मराठा समाजावर किंवा जे मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनावर सध्या लक्ष देऊन नाही आहेत. कितीही जरी आता मीडियानं सुद्धा आपण एक विचार करा, मीडिया सुद्धा कशी विकाऊ झालेली आहे. कारण जरांगे पाटलांच्या ज्यावेळेस आपण पहिल्या बातम्या बघायचो टीव्हीवर, मोबाईलवर, त्यावेळेस खूप बातम्या असायच्या, कंटिन्यू जरांगे पाटलांच्या बातम्या असायच्या. परंतु आता कुठेही जरांगे पाटलांच्या बातम्या किंवा मराठा समाजाच्या आरक्षणाच्या बातम्या कुठेही दिसत नाही आहेत. म्हणजे हे सगळं बिकाऊ वातावरण एक प्रकारे आता झालेलं आहे. आणि फडणवीस सरकार ज्यावेळेस पासून आले त्यावेळेस पासून कुठलाही मुद्दा हा मराठा समाजाविषयी मांडण्यात आलेला नाही आहे. आणि फक्त आता यांचं राजकारण त्यावेळेस चाललं आणि एकनाथ शिंदेकडून कशा प्रकारे यांनी एक मराठा समाजाचा राग एकनाथ शिंदेवर लावलेला आहे, या देवेंद्र फडणवीस असो किंवा त्यांचे जे मुख्य आहेत लोक त्यांच्यामधले आरक्षण नाही देण्याच्या, मिळून न मिळून देण्याच्या प्रक्रियेमधले त्या लोकांनी हे सगळं केलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण आपण बघितलं होतं आरक्षण या गोष्टी बऱ्याचशा साहजिक नसल्या किंवा त्या कायदेशीर मध्ये जरी बसत नसल्या असं तरी ते म्हणत असले तरी सुद्धा एक जरांगे पाटील यांची मागणी ही कायदेशीर तत्वात बसणारी आहे किंवा कायदेशीर तत्वात बसू शकते अशा प्रकारचं बऱ्याच जणांकडून किंवा बऱ्याच कायदेशीर बाबींकडून आपण ऐकलेलं आहे. ही मागणी काही चुकीची नाही की ओबीसी मधून आरक्षण आपल्याला भेटायला पाहिजे, कारण ही मागणी कायदेशीर लोकांनी जसे उज्ज्वल निकम असतील, बापट साहेब असतील, यांनी सुद्धा याच्यावर सांगितलेलं आहे की जरांगे पाटील जे मागणी करत आहेत ती अगदी योग्यच मागणी आहे. म्हणजे ती मागणी जी आहे ना ती कायद्यात बसणारी, मराठा समाजाला असं आरक्षण भेटू शकत नाही. तुम्ही कोर्टात गेला काय, कारण 50% एक लिमिट आहे आणि त्या लिमिटनुसारच आरक्षण मिळत असतं कुठल्याही राज्यामध्ये असो. ती लिमिट जर वाढवायची म्हणलं तर केंद्रामध्ये कायदा पास करावा लागतो. मग केंद्रामध्ये कायदा पास करण्यासाठी बऱ्याचशा प्रोसिजर आहेत, बऱ्याचशा सगळ्या ML खासदारांच्या सह्या, बऱ्याचशा प्रोसिजर आहे. पण ते प्रोसिजर पूर्ण करण्यासाठी कुठेही जर मराठा समाजाचं नेतृत्व केंद्रामध्ये एवढं प्रबळ नाही आहे की मराठा समाजाला तिथं जाऊन कायदा पास करून ते मराठा समाजाचे लिमिट किंवा मराठा समाजाच्या आरक्षणासाठी लिमिट वाढवेल, अशी कुठलीही तिथं एक मराठा समाजाचं नेतृत्व केंद्रामध्ये नाही आहे. त्याच्यामुळे जर राज्य शासनाकडूनच जर आपल्याला आरक्षण भेटू शकते किंवा मराठा समाजाला आरक्षण भेटू शकते असं जरांगे पाटलाला वाटत आहे तर ते अगदी बरोबरच आहे. कारण जरांगे पाटलांना जे वाटते ना ते बरोबरच आहे. कारण जर राज्य सरकारच आपल्या मराठा समाजाला आरक्षण देऊ शकतं, कुठलं ह्यामध्ये कसं आहे, आता ओबीसी समाजातून मराठा समाजाच्या आरक्षणाची मागणी जरांगे पाटलांनी केली होती आणि ते एक प्रकारे बरोबरच आहे. त्याच्यामधूनच आपल्याला आरक्षण घेणं गरजेचं आहे किंवा त्याच्यामधूनच आपल्याला आरक्षण भेटू शकतं. दुसरं कुठलंही आरक्षण मराठा समाजाला तर भेटू शकत नाही. त्यामध्ये आता बरेचसे विघ्न जरी आले तरी सुद्धा लवकरच मुंबईला जाऊन तोडगा निघेल का याच्यावर पाहणं सुद्धा आश्चर्यकारक राहणार आहे. मराठ्यांची मुंबईत कुंभमेळा होणार, रोहन काकडे म्हणतायत. तर नक्कीच मराठ्यांचा मुंबईत कुंभमेळा होणार आणि व्हायलाच पाहिजे. कारण जर असं झालं नाही तर एक बराचसा इफेक्ट आपल्या सगळ्या गोष्टीवर होणार आहे आणि तो इफेक्ट झालेला आपल्याला पटणार देखील नाही आहे. त्याच्यामुळे जरांगे पाटलांच्या मागणीला नक्कीच प्रतिसाद मिळाला पाहिजे. प्रतिसाद मिळणं गरजेचं आहे. विशेष खास तुम्ही काय आता जरांगे पाटील यांना आपला सपोर्ट तर राहणारच आहे. जरांगे पाटील यांना सपोर्ट किंवा जरांगे पाटलांना सपोर्टची गरज नाही, तर त्यांना एक पाठिंबा आणि त्यांच्यासोबत जाण्याची गरज आहे. आपण जे त्यांना एक पाठिंबा देणं गरजेचं आहे, त्यांच्या उपोषणाला पाठिंबा देणं गरजेचं आहे. त्यांच्या उपोषण जिथं जे करतायत तिथं जाऊन आपण सुद्धा थोडाफार हातभार लावणं, प्रतिसाद देणं करणं गरजेचं असतं. त्यावेळेस मराठा समाजाला आरक्षण भेटू शकतं. नाहीतर कुठंही आपण बघू शकतो की एक सगळे दरवाजे बंद झालेले आहेत मराठा समाजाला आरक्षण भेटण्याचे. कारण केंद्र शासनाकडून जो कायदा आणायचा असतो तो कायदा अजून सुद्धा कुठेही पारित झालेला नाही आहे आणि तो कायदा करण्यासाठी बरेचसे कष्टा किंवा जिथं जावं लागते त्या ठिकाणी जावं लागून जिथं जिथं जे करायला शक्य नाही आहे त्या गोष्टी तिथं होणार आहे. त्याच्यामुळे कुठलीही गोष्ट ही अशी शक्य नसते. आणि जरांगे पाटील जर मुंबईला जाणार असतील तर नक्कीच याच्या मागे तरी कुठला तरी उद्देश त्यांचा असू शकतो आणि त्या उद्देशामधून जर हे झालं तर नक्कीच यशस्वी होणार आहे. एक मिनिट.
बंद पडलं होतं काही. रोहन काकडे हे म्हणतायत की सर, आपला सपोर्ट जरांगे पाटलाला कायम असू द्या. तर नक्कीच जरांगे पाटलांना सपोर्ट किंवा त्यांना सपोर्टची गरज नाही, आपल्यासारख्या माणसांनी त्यांना सपोर्टची गरज नसते. ते खूप मोठं नेतृत्व आहेत आणि त्या ज्या नेतृत्वातून आपल्या समाजाला किंवा आपल्या मराठा समाजाला एक प्रकारे आरक्षण मिळणार आहे आणि आरक्षणामधून आपल्या समाजाचं काहीतरी पुढं होणार आहे, अशा प्रकारच्या बऱ्याचशा भावना ह्या मराठा समाजाकडून व्यक्त केल्या जात आहेत. त्याच्यामुळे मराठा समाजाला आणि जरांगे पाटलांना जर न्याय पाहिजे असेल तर जरांगे पाटलाला मुंबईत जाणं आवश्यकच आहे. परत एकदा मुंबईत जर चक्काजाम केली तर नक्कीच फडणवीस सरकारला जाग येणार आहे आणि ती जाग ज्यावेळेस येईल ना, त्याच वेळेस हे आरक्षण भेटणार आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं याच्याबद्दल नक्की सांगा. भेटूयात नवीन लाईव्ह मध्ये. जरा मोबाईलचा प्रॉब्लेम दिसत आहे.